तेवढाच दिली सर.
नमस्कार मित्रांनो, आज करतोय आपण आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाळ टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट येत्या गुरुवारपासून म्हणजे तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी अशी असणार आहे. तर पहिल्या दिवसाचा आपण लाईव्ह लॉट करतोय, गुरुवार तीस जानेवारी.
वादल स्पोर्ट ब्राह्मणगाव,
पहिलीच मॅच असणार आहे वादल स्पोर्ट ब्राह्मणगाव आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय अंबिका स्पोर्ट कर्नालपाडा.
जय अंबिका स्पोर्ट कर्नालपाडा.
अरे, तू तू चिठ्ठ्या चुकीच्या घेतल्या काय? गुरुवारची आहे हे शनी शुक्रवारची आहे.
अच्छा, शुक्रवारचे ना मग चालेल, मग तिथं शुक्रवार करा.
हां.
चालू केली पण.
हा, काही चुकी झाले, शुक्रवारच्या अगोदर चिठ्ठ्या घेतल्या, शुक्रवार चालेल. स्वराज का बरं?
तुझ्या पाचशेच
शुक्रवारची पहिलीच मॅच असणार आहे वादल स्पोर्ट ब्राह्मणगाव आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय अंबिका स्पोर्ट कर्नालपाडा.
अरे काय रे इथं? पप्पा मॉडेल तुला मी केला, तू केला.
बरणी आडवी कर,
हां.
बरणीवर आडवी करून काढत.
हां.
शुक्रवारची दुसरी मॅच असणार आहे
श्री साई दत्त काजूपाडा,
श्री साई दत्त स्पोर्ट काजूपाडा आणि त्यां आणि त्यांच्या विरोधात टीम असेल रुद्राक्ष स्पोर्ट गवलीपाडा चिंचोटी.
रुद्राक्ष स्पोर्ट गवलीपाडा.
अरे इकडे बघ.
त्या नंबर त्यानंतर चौथ्या नंबरची मॅच असेल
खोल ना.
दोन एक आहे.
दोन.
Siddhivinayak sport Belkadi,
Siddhivinayak sport Belkadi आणि आणि त्यांच्या विरोधात टीम असेल टायगर स्पोर्ट बीबीपाडा.
tiger sport Bipada.
Waghoba sport Brahmangaon.
पुढील मॅच असेल वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव आणि त्यांच्या आणि त्यांच्या विरोधात टीम असेल युनिटी स्पोर्ट चिंचोटी.
Unity sport Chinchoti. आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाल.
पुढील मॅच असेल आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाल आणि त्यांच्या विरोधात टीम असेल Pro sport line पाडा.
Pro sport Linepada.
शेवटची match
Young Maratha Chinchoti.
Young Maratha sport Chinchoti आणि आणि त्यांच्या विरोधात टीम असेल वाघोबा स्पोर्ट गोरातपाडा.
Waghoba sport Goratpada.
गुरुवारचे घेऊ ना?
हा,
हां, हे गुरुवार.
आत्ता करतोय आपण गुर गुरुवारचा लाईव्ह लॉट.
सगळ्याला कमी.
मगाशी या अगोदर आपण पहिला लॉट केला शुक्रवारचा.
मोजतच नाही.
जीवदानी इलेव्हन बोली.
पहिलीच मॅच असेल जीवदानी इलेव्हन बोलिंज आणि त्यांच्या विरोधात आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई मरुदेवी स्पोर्ट राजावली ए.
मरुदेवी स्पोर्ट राजावली.
तर तुम्हाला यायचं आहे समोर कॅमेरामध्ये या. तांबडमालची कंपनी.
बसा ना इथं.
मारते नुसतं.
ते ना.
हा ए. त्यानंतर दुसरी मॅच असेल
हॅलो.
साई कृपा बोलिंज.
हा.
साई कृपा बोलिंज आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
साई कृपा राजावली.
जाऊ तू
साई कृपा राजावली.
इकडं मागं मी. हा. उद्या बोलत आहे. हा. फोन कर की. हा हा हा.
जगदंब स्पोर्ट पेंढरीपाडा.
जगदंब स्पोर्ट पेंढरीपाडा असेल आणि त्यांच्या विरोधात टीम युक्ती इलेव्हन वालईपाडा.
युक्ती इलेव्हन वालीपाडा. एकविरा स्पोर्ट वाकीपाडा.
पुढील मॅच असेल एकविरा स्पोर्ट वाकीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
जय बजरंग पालनापाडा.
जय बजरंग स्पोर्ट पालनापाडा.
जय बजरंग. बस. केतकी बॉईज खंडीपाडा.
पुढील मॅच असेल केतकी बॉईज खंडीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम आणि त्यांच्या विरोधात टीम असेल वाघोबा स्पोर्ट टिवरी.
वाघोबा स्पोर्ट तिवरी. सह्याद्री स्पोर्ट बापाने.
पुढील मॅच असेल सह्याद्री स्पोर्ट बापाने आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साई कृपा विरार फाटा.
साई कृपा विरार फाटा.
हा झाला पहिल्या दिवसाचा लाईव्ह लॉट. दुसऱ्या दिवसाचा पण झाला शुक्रवारचा. आता करू शनिवारचा लाईव्ह लॉट. शनिवार एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस.
श्री मुंडियाई काजूपाडा.
पहिलीच मॅच असणार आहे शनिवारी श्री मुंड्याई स्पोर्ट काजूपाडा आणि आणि त्यांच्या विरोधात टीम असेल एन्जॉय स्पोर्ट बेलकडी.
एन्जॉय स्पोर्ट बेलकडी.
ए एडग्याचा काढा,
तुझा
ए एडग्याचा तो ए आहे ना, तो ए करा.
असा
एन्जॉय. त्यानंतर शनिवारची दुसरी मॅच
आई नवदुर्गा बेलकडी.
आई नवदुर्गा स्पोर्ट बेलकडी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
गावदेवी स्पोर्ट महाजनपाडा.
गावदेवी स्पोर्ट महाजनपाडा.
वाघोबा स्पोर्ट हिराईपाडा.
गिद्रायपाडा गिद्राय
<laughs> वाघोबा स्पोर्ट गिद्राईपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई कानाई स्पोर्ट नाईकपाडा बी.
आई कानाई स्पोर्ट नाईकपाडा बी.
Saibaba sports Rajavali.
पुढील मॅच असेल साईबाबा स्पोर्ट राजावली आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई वाघाड स्पोर्ट नागले. आघाड का वाघाड
आधार
साई आधार नागले.
लिवला तरी जाई, या लिवलाय कोणी?
मीच लिहिलंय.
पुढील त्यांच्या विरोधात टीम असेल साई आधार नागले.
आधार
नागले.
आधार तो वाघाड कसा तो आधार तरी.
या ड लिहिलेला असला र तुम्ही काढायचा.
उद्या संध्याकाळी नागल्याच्या टुर्नामेंटचा पण लाईव्ह लॉट होईल, सर्वांनी बघा. त्यानंतर पुढील मॅच होते
विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडी,
विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
एकविरा स्पोर्ट बेलकडी,
एकविरा स्पोर्ट बेलकडी. अच्छा, म्हणजे ही मॅच थोडी टफ फाईट होईल, यांच्या दोन टीममध्ये ठसन आहे. या लॉटमध्ये मित्रांनो दोन तीन टीम म्हणजे ट्रॉफी जिंकले, कारण हा या टुर्नामेंटच्या एंट्र्या एक महिना अगोदर झाल्या होत्या आणि त्याच्यातील मला वाटते विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडी आणि कालच्या टुर्नामेंटमध्ये तिसरा चौथा बक्षीस जिंकला आहे आणि नाईकपाडा टीमनी गेल्या हप्त्यात एक बक्षीस जिंकले.
जय गणेश स्पोर्ट गवलीपाडा,
पुढील मॅच असेल जय गणेश स्पोर्ट गवलीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
साई एकदत्त फादरवाडी,
श्री साई नाही सॉरी साई एकता फादरवाडी. साई एकता फादरवाडी अशी मॅच होईल. झाला हा झाला शनिवारचा लाईव्ह लॉट. <clears throat> आता करू फायनल दिवस म्हणजेच रविवारचा लाईव्ह लॉट.
ओमसागर स्पोर्ट ब्राह्मणगाव,
पहिलीच मॅच असेल ओमसागर स्पोर्ट ब्राह्मणगाव. ओमसागर ब्राह्मणगाव दिवस
साईनाथ स्पोर्ट्स नवीनपाडा,
त्यांच्या विरोधात टीम असेल साईनाथ स्पोर्ट नवीनपाडा.
गावदेवी स्पोर्ट देवदल,
त्यानंतर मॅच असेल गावदेवी स्पोर्ट देवदल आणि त्यांच्या विरोधात आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट कामन.
गावदेवी स्पोर्ट कामन, Pirbaba sports Papdi.
Pirbaba sport Papdi आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
New star Vasai.
New star Vasai, म्हणजे सातवली टुर्नामेंटची चॅम्पियन टीम खेळेल पीरबाबा पापडीच्या सोबत.
Gavdevi sports Shilottar.
त्यानंतर मॅच असेल गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Bobat boys Bobatpada.
Bobat boys Bobatpada.
Chintamani eleven Umela Phata.
Chintamani eleven Umela Phata आणि त्यांच्या विरोधात team
Jivdani sports Girij.
Jivdani sport Girij. रविवारची शेवटची मॅच
Ashtabhuja sport Lahupada.
Ashtabhuja sport Lahupada आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Krupadevi sport Umrale.
Krupadevi boys असेल कृपादेवी बॉईज उमराले. हा झाला आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाल टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट आयेशा ग्राउंडवर होणार आहे.
Krupadevi boys.
Boys Umrale. हां, ही टुर्नामेंट आयेशा ग्राउंड कामन या मैदानावर होणार आहे. तर सर्वांनी नक्की भेट द्या टुर्नामेंटसाठी. लाईव्ह थांबवतोय.